श्रीराम. आपण आता एकशे एकोणपन्नासावा श्लोक बघूया. जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे, जगी पाहता पाहणे जात आहे, मना संत अनंत शोधून पाहे. श्रीराम. इथे समर्थ चर्मचक्षू आणि ज्ञानचक्षू असे दोन शब्द वापरतात. परमात्म स्वरूपाचे ज्ञान इंद्रिया इंद्रियाद्वारे होऊ शकत नाही. इंद्रियांचा उपयोग पंचभौतिक स्थूल जगताच्या ज्ञानासाठी आहे. त्यांना आत्मवस्तूचे ज्ञान होणार नाही. परंतु समर्थ ज्ञानचक्षू शब्द वापरतात तेव्हा त्यांना सूक्ष्म मन किंवा बुद्धी अपेक्षित आहे. अंतःकरण पंचक म्हणजे ज्ञानचक्षू. सततच्या ब्रह्मचिंतनाने मनाला आणि बुद्धीला एक प्रकारची सूक्ष्मता प्राप्त होते. सूक्ष्म बुद्धीने परमात्म्य स्वरूपाची धारणा करता येते. चर्मचक्षूने मात्र परमात्मा जाणता येत नाही. ज्ञानचक्षी न रक्षे म्हणजे ज्ञानचक्षूने परमात्मा वस्तू कुठेही लपू शकत नाही, कारण ज्ञानदृष्टीने पाहणारा वेगळा उरतच नाही, तो परमात्म्यामध्ये विलीन होऊन जाईल. इंद्रिये तदाकार झाल्यामुळे पाहणाराही विलीन होतो. मग परमात्मा आणि त्याचा शोध घेणारी व्यक्ती एकरूपच होऊन जातात. ज्याची स्वतःला संपवायची तयारी असते त्यांनी सत्याचा शोध घ्यावा व त्यासाठी अनंताचा शोध घ्यावा असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.
तरी कशाला लावून बसली?